नमस्कार, RAHI'S RANGOLI and ART YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज मी काढणार आहे पारंपरिक हनुमान रांगोळी. तर 4 बाय 4 ठिपक्यांची ही रांगोळी आहे. 4-4 ठिपके मी दिले पहिले सुरुवातीला, नंतर मध्ये स्वस्तिकचा आकार काढलेला आहे. आता 4 ठिपके जोडून स्वस्तिकचा आकार काढून नंतर हनुमानची जी शेपटी असते ती आणि वरती टोप काढलेला आहे, नंतर गदा. तर सुंदर अशी रांगोळी आहे बघा, छान. खाली पाय काढलेले आहेत हनुमानचे. ही रांगोळी कशी पारंपरिक आहे, म्हणजे पूर्वी अशा प्रकारच्या रांगोळ्या काढल्या जायच्या. शनिवारसाठी हनुमानला प्रसन्न करण्यासाठी अशा रांगोळ्या पूर्वी काढत असत. तर त्याप्रमाणेच मी रांगोळी काढलेली आहे, पण आणखी त्या रांगोळीला मी एक आधुनिक लुक दिलेला आहे. त्यामध्ये मी कलरसुद्धा भरलेला आहे. जसं की वरती जो आहे स्किन कलर आहे, नंतर हनुमानच्या ज्या हातामध्ये पर्वत उचललेला आहे, पर्वत आहे, एका हातामध्ये गदा आहे आणि छान अशी रांगोळी आहे. बघा, तुम्हीसुद्धा माझ्यासोबत काढा. छान छान मी रांगोळ्या काढणारच आहे. आता श्रावण महिना चालू आहे, प्रत्येक वाराच्या मी रांगोळ्या काढून तुम्हाला दाखवणारच आहे. तुम्हीसुद्धा माझ्याबरोबर काढा आणि सुंदर असं छान वाटतं की आपण रोज रांगोळी काढतो, एक प्रसन्न वातावरण निर्माण होत असतं. बघा बघा, प्रयत्न करा, तुम्हीसुद्धा माझ्यासोबत ह्या रांगोळ्या काढा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि असंच माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.